छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा संभाजी उद्यानात तत्काळ बसवण्यात यावा या मागणीसाठी 4 मे रोजी संभाजी ब्रिगेड आणि समविचारी संघटनेकडून पुणे महापालिकेला घेराव घालण्यात येणार आहे. त्यामुळे गडकरी पुतळ्याचा वाद आता पुन्हा एकदा चांगलाच चिघळण्याचे चिन्ह निर्माण झालेत.
राजसन्यास नाटकातून संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी नाटककार राम गणेश गडकरी यांचा पुतळा तोडफोड करत हटवला होता. यानंतर बरंच राजकारण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. तत्कालीन सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेससह सर्व पक्षीयांनी गडकरी यांचा पुतळा पुन्हा बसवण्यात यावा हे एकमतानं मान्य केलं होतं. मात्र आता संभाजी ब्रिगेडनं गडकरींना नव्हे तर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा संभाजी उद्यानात तात्काळ बसवावा या मागणीसाठी 4 मे रोजी संभाजी ब्रिगेड आणि समविचारी संघटनांकडून पुणे महानगरपालिकेला घेराव घालण्यात येणार आहे. यामुळे गडकरी पुतळ्याचा वाद चांगलाच चिघळण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत.
छत्रपती संभाजी महाराज एक चारित्र्यसंपन्न, अत्यंत पराक्रमी शूर होते. ॲबे तर म्हणतो की भारताच्या इतिहासामध्ये संभाजीसारखा शूर, पराक्रमी, बुद्धिमान असा राजपुत्र झाला नाही. अशा संभाजीराजांची यथेच्छ बदनामी राम गणेश गडकरी यांनी राजसन्यासच्या नाटकातून केलेली आहे. इतक्या खालच्या स्तरावर जाऊन की संभाजीराजांचे अनैतिक संबंध त्यांच्या मुलीशी, त्यांच्या चुलत बहिणीशी होते, असे प्रसंग राम गणेश गडकरी यांनी नाटकामध्ये रंगवलेले आहेत. शिवाजी महाराज, संभाजीराजे, मावळ्यांना माकडं म्हणणं, तुकारामाला देहूला कुत्रा म्हणणं, अत्यंत आक्षेपार्ह उल्लेख त्या राजसन्यास नाटकामध्ये आहे. कुठलाही सुसंस्कृत माणूस गडकरीसारख्या विकृत व्यक्तीचं समर्थन करू शकत नाही. अशा संभाजीराजेंच्या उद्यानामध्ये गडकरीचा पुतळा असणं हे अनैतिहासिक आहे, संभाजीराजेंची बदनामीकारक बाब आहे. जसं शिवस्मारकामध्ये शिवाजीराजांचा पुतळा असतो, डॉक्टर आंबेडकरांच्या स्मारकामध्ये आंबेडकरांचा पुतळा, टिळक स्मारकामध्ये टिळकांचा पुतळा, तर संभाजीराजेंच्या उद्यानामध्ये सुद्धा संभाजीराजांचा पुतळा असणं हे स्वाभाविक आहे, संयुक्तिक आहे. त्यामुळे त्या ठिकाणी संभाजीराजांचाच पुतळा बसवला पाहिजे. गडकरीचा पुतळा बसवणं हा संभाजीराजांचा अवमान आहे, पुण्याचा अवमान आहे, स्त्रियांचा सुद्धा अवमान आहे, कारण स्त्रियांबद्दल खालच्या स्तरामध्ये उल्लेख आहेत. तर जर का महानगरपालिकेने त्या ठिकाणी संभाजीराजांचा पुतळा नाही बसवला आणि गडकरीचा पुतळा बसवण्याचा प्रयत्न केला तर पुणे शहरासह महाराष्ट्रातील शिवशंभूप्रेमी जनता त्याला विरोध करल्याशिवाय राहणार नाही. येत्या 4 तारखेला पुणे महानगरपालिकेवरती सर्व संघटनांच्या वतीनं घेराव घालण्यात येईल.